लाडक्या बहिणींना पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळणार, अर्थमंत्री अजितदादांनी घोषणा केली. लाडक्या बहिणींना एप्रिलच्या हप्त्याबरोबर पंच्याहत्तर हजार रुपयाचं विशेष अनुदान राज्यातील आठ जिल्ह्यात गरजू महिलांना जमा झाले.
माझ्या बहिणींनो, पंच्याहत्तर हजार रुपये, जवळपास पाऊण लाख रुपये आदिती तटकरेचं डिपार्टमेंट म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री मिळून तुम्हाला देणार आहे, सरकार तुम्हाला देणार आहे. तुम्हाला अनुदान मिळतंय बहिणींनो.
हे पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान कशाचं आहे आणि कोणत्या बहिणींना मिळालं आहे याविषयी अजितदादांनी माहिती दिली. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आणि त्यासोबत पंच्याहत्तर हजार रुपयाचं विशेष अनुदान आणि अजून पाच गिफ्ट मिळणार आहेत. पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान सर्व बहिणींना मिळणार नाही, त्यासाठी काही अटी शर्ती ठेवलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यात आठ जिल्ह्यामध्ये याचं वाटप होणार आहे. त्या आठ जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या आठ जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार. याचं वाटप कालपासूनच सुरू झालेलं आहे. त्याचा दुसरा टप्पाही लगेच सुरू होणार. त्यामध्ये नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे लगेच पहा. राज्यातील एकूण आठ जिल्ह्यामध्ये गरजू महिलांना हे विशेष अनुदान जमा झालेलं आहे, ज्याची माहिती नागपूरमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिली. तुम्हाला देखील हे पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान मिळवायचं असेल तर अर्जंट एक काम करावे लागेल. लाडक्या बहिणीला पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान देणारी योजना नेमकी कोणती आहे, त्याच्यासाठी अर्ज कसा करायचा एक मिनिटात जाणून घ्या, कारण की दहा हजार बहिणींना काल हे पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान जमा झालेलं आहे. आता सर्व लाडक्या बहिणीला पाच गिफ्ट मिळणार आहे. प्रत्येक बहिणीला हे पाच गिफ्ट मिळणार.
काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा, लाडक्या बहिणींना चोवीसशे नव्वद रुपये, तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवाभाऊ म्हणाले आहेत.
आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो.
दुसरं गिफ्ट जे आहे ज्यामध्ये तुम्हाला दहावा हप्त्याचं वाटप होणार आहे. दहाव्या हप्त्याचं वाटप या जिल्ह्यात होणार आहे. आज तिसरं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार, गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे. लाडक्या बहिणीला हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे. भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा. पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे दोन लाख रुपये. घरकुलाचे दोन लाख रुपये आता माता भगिनीला मिळणार आहे. एक छोटासा अर्ज करायचा एक रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे. त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन. लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे. शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो. पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार. साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू झालेली आहे.
ज्या बहिणींचं आधार कार्ड बँक खात्याला व्यवस्थितपणे लिंक आहे त्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आणि पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान आता मिळणार आहे. दहाव्या हप्त्यासाठी पात्रतेचे निकष कडक पद्धतीनं चेकिंग होणार आहे. बहिणींनी आता सावध होऊन जायचं आहे, कारण की आता दहावा हप्ता आपोआप जमा होणार नाही आणि त्याबरोबर पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान देखील आता जमा होणार आहे. त्यामुळे व्यवस्थितपणे तुम्ही काळजी घ्यायची आहे. एप्रिलच्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला हे दोन कागदपत्र आणि हे चार नियम पाळावे लागतील. पूर्वी चार चाकीचा नियम होता, पण आता नियम बदलला. लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही दुरुस्ती करणार आहोत, अजितदादांनी दिली माहिती. आता एप्रिलच्या दहाव्या हप्त्याबरोबर पंच्याहत्तर हजार रुपयाचं जे खास अनुदान आहे याविषयी तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आता सांगणार आहे. आता हे पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान कोणाला मिळणार आहे, कोणत्या आठ जिल्ह्यात दहा हजार महिलांना याचं वाटप झालेलं आहे, त्या महिलांनी कुठे जाऊन अर्ज केला होता, काय पात्रता त्यासाठी लागली होती, कोणते कागदपत्र त्यांनी जमा केले होते, संपूर्ण सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्ही दोन मिनिटं पाहिला तर तुम्हाला लाखो रुपयाचा फायदा होणार आहे, कारण की हे अनुदान वितरण आता सुरू झालेलं आहे. तुमची एक चूक तुमचा लाखो रुपयाचं नुकसान त्यामध्ये करू शकते. आता पहा, एप्रिलचा हप्ता आणि पाच गिफ्ट तुम्हाला जर मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्ही निकषात बसणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे, ज्यामधले दोन प्रमुख निकष आहेत, तर त्यामध्ये तुम्ही बसणं गरजेचं आहे. जे निकष तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयाच्या अनुदानासाठी देखील असणार आहे. पहा, महिला व बाल विकास विभागातर्फे शहर आणि ग्रामीण भागातील गरजू महिलांना अनुदानावर हे जे काय आहे हे अनुदान आता देण्यात येणार आहे. आता यासाठी इच्छुक महिलांनी अर्ज करावेत असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. आता या योजनेतून महिला व मुलींच्या रोजगार निर्मितीस चालना देणे, आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे, स्त्री शक्ती चालना देणे, महिला व मुलांच्या सुरक्षित त्या ठिकाणी यासाठी या संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जात आहे. आता पहा, यासाठीची पात्रता काय आहे, अर्ज कशा पद्धतीनं करायचा, लक्षपूर्वक पहा. पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान आहे. पहा, अर्जदाराचं जे वय आहे, अर्जदार ही महिला असावी, याची जी मुदत असणार आहे तर ती पाच वर्ष त्या ठिकाणी असणार आहे. आता पहा कसं करायचा अर्ज, अर्जदाराचं वय वीस ते चाळीस वर्ष असावं. त्यानंतर लाभार्थी कुटुंब महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे. ज्या लाभार्थी ज्यांना लाभ घ्यायचा आहे पंच्याहत्तर हजार रुपये, तर त्या बहिणी महाराष्ट्रात राहणाऱ्या असाव्या. त्यानंतर लाभार्थी कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. इथे जी लिमिट आहे ती अडीच लाख नसून ती त्या ठिकाणी तीन लाख करण्यात आली आहे. त्यानंतर विधवा असेल, कायद्याने घटस्फोटित असेल, राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित असेल, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती असेल, अनुरक्षण गृह बालगृहातील आजी माजी प्रवेशितेंना देखील प्राधान्य देण्यात येणार आहे. तर या पात्रता किंवा या अटी त्यामध्ये सरकारने घातलेल्या आहे. आता योजनेचा लाभ एकदाच, आता हा योज योजनेचा लाभ आहे एका कुटुंबातील एका महिलेला एकदाच मिळणार आहे. दारिद्र्य रेषेखालील महिलांना देखील प्राधान्य देण्यात येणार आहे.
योजनेचा लाभ एकदाच घेता येणार आहे. शासनाच्या इतर योजनेचा यामध्ये लाभ घेतलेला नसावा. महिला जी आहे तर ती याच्यामध्ये कर्ज घेण्यास पात्र असावी. परतफेडीची जबाबदारी महिलेची असणार आहे. आता कुठे जाऊन करावं लागेल अर्ज? आता अर्ज कुठे जाऊन करायचा ते पुढे सांगतो, पण कागदपत्र कोणती कोणती लागतील लक्षपूर्वक ऐका. कागदपत्र याच्यामध्ये लागणार आहे. पहा, योजनेसाठीचा अर्ज लागणार आहे, त्यानंतर आधार कार्ड यामध्ये लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, त्यानंतर तुमचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचा रहिवासी दाखला याच्यामध्ये लागणार आहे, कुटुंब प्रमुखाचा तीन लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारा वार्षिक उत्पन्नाचा दाखला त्यामध्ये लागणार आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या पतीचा जो दाखला आहे उत्पन्नाचा तो लागणार आहे तीन लाख रुपयाच्या आतला. त्यानंतर तुमचं मतदान कार्ड त्या ठिकाणी लागणार आहे, तुमचं रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी त्या ठिकाणी जर असेल तर ते त्या ठिकाणी लागणार आहे. तर इथे ही त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर बँकचं पासबुक त्या ठिकाणी लागेल, तुमचा पासपोर्ट फोटो लागणार आहे, मतदान ओळखपत्र लागणार आहे, रेशन कार्ड आणि त्याबरोबर महिला स्वतः जे लायसन, महिलाचं लायसन त्या ठिकाणी लागेल, महिलेचं बँक कर्ज नसल्याचे हमीपत्र आणि अटी शर्ती पालन करण्याचं हमीपत्र द्यावं लागेल. आता ही कागदपत्र झाली, त्यानंतर अर्ज करण्यासाठीच्या पात्रता झाल्या. अर्ज कुठे करायचा तर तुमच्या स्थानिक महिला व बालविकास विभाग विभागामध्ये जायचं आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा, कारण की दहा जिल्हे असे आहेत बघा की जिथे वाटप झालेलं आहे. आता योजना कोणती नाव मी पुढे सांगतो आणि कोणत्या जिल्ह्यात वाटप झालेलं आहे क्लिअर कट आता तुम्हाला सांगणार आहे. पहा कोणते जिल्हे होते की जिथे काल एक सोहळा झाला आणि ज्याच्या अंतर्गत दहा आठ जिल्ह्यातील दहा हजार महिलांना याचं वाटप झालेलं आहे. पहा यामध्ये नागपूर आहे, त्यानंतर पुणे आहे, नाशिकमधील गरजू महिलांना हे अनुदान त्या ठिकाणी जमा झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, सोलापूर आहे, त्याचबरोबर कोल्हापूर आहे, अहिल्यानगर आहे, त्यानंतर अमरावती आहे. तर ह्या आठ जिल्ह्यामध्ये हे विशेष अनुदान जमा झालेले आहे. आता ही योजना कोणती आहे याविषयी आता क्लिअर कट समजून घ्या. तर ही योजना आहे पिंक ई रिक्षा योजना. पिंक ई रिक्षा योजनेतून महिलांना अर्थसहाय्य मिळत आहे. आता ही पिंक ई रिक्षा योजना अशा पद्धतीने करण्यात आली आहे की राज्यातील गरजू आणि गरीब महिलांना त्यांच्या स्वयंरोजगार निर्मिती व्हावी याच्याकरता त्यांना सरकारच्या माध्यमातून पिंक ई रिक्षाचं वाटप होणार आहे. आता ही जी पिंक ई रिक्षा आहे तर ही जी आहे तर ही कंपनीकडून पूर्ण किमतीत घेण्याची गरज नाही, तर सरकार माध्यमातून जवळपास त्या रिक्षाच्या किमतीच्या वीस टक्के अनुदान तुम्हाला सरकार देणार आहे. आता पहा कशा पद्धतीने हे सरकार देणार, हे पंच्याहत्तर टक्के अनुदान कशा पद्धतीने, तर पहा योजनेत ई रिक्षाच्या किमतीमध्ये जी एस टी, त्यानंतर रजिस्ट्रेशन, रोड टॅक्स आदी करांचा समावेश राहणार आहे. आता पहा उदाहरणार्थ तुमचा जो जो त्या ठिकाणी ई रिक्षा असणार आहे, ते साधारणपणे ही रिक्षा जी असणार आहे ती एकाच कंपनीकडून घेण्यात आली आहे. साधारणपणे तिची किंमत तीन लाख तीन ते चार लाखाच्या आतमध्ये काहीतरी असणार आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल तर ते कर्ज घेऊन देणार आहेत, तर सत्तर टक्के किमतीचं कर्ज तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आता पहा उदाहरणार्थ जर त्या रिक्षाची किंमत जर चार लाख रुपये असेल तर सत्तर टक्के कर्ज तुम्हाला कुठल्या बँकातून मिळतील, एक तर नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय असणाऱ्या खाजगी बँका या ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
चार म्हणजे उदाहरणार्थ चार लाखाची जर ती ई रिक्षा असेल तर साधारणपणे दोन लाख ऐंशी हजार रुपयाचं कर्ज तुम्हाला बँकेमार्फत दिलं जाईल आणि त्याला सरकारी आदेश असणार आहे, त्यामुळे त्या कर्जामध्ये जे काही व्याज असणार आहे ते अतिशय कमी असणार आहे, महिलांचा त्यामध्ये फायदा होणार आहे. मग आता पंच्याहत्तर हजार कसे मिळणार? तर साधारणपणे वीस टक्के जो आर्थिक भार आहे तर तो सरकार उचलणार आहे, वीस टक्के आर्थिक भार. आता वीस टक्के म्हणजे जर साधारणपणे आपण जर एक ऐंशी चार लाखाचे वीस हजार वीस टक्के जर पकडले तर ते होतात ऐंशी हजार रुपये. जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपयाचा जो निधी आहे तर ते महाराष्ट्र शासन तुम्हाला देणार आहे, पंच्याहत्तर ते ऐंशी हजार. मग उरलेला जो मग सत्तर टक्के बँक कर्ज येणार, वीस टक्के जो आहे तर तो सरकार त्या ठिकाणी भार उचलणार आहे किंवा सरकार अनुदान देणार आहे आणि राहिलेला दहा टक्के जो भार आहे, राहिलेली दहा टक्के जी किंमत आहे तर ती तुम्हाला महिलेला किंवा मुलींना त्यांच्या खिशातून भरावी लागणार आहे. तर कर्जाची परतफेड जी करायची आहे तुम्हाला त्यासाठी पाच वर्ष मुदत राहणार आहे. तर ही ई रिक्षा उपलब्ध करून देणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून महिलांना परवाना, आता जी ही कंपनी असणार आहे त्यासाठी एक कंपनी निवडलेली आहे, सांगितलेल्या आठ जिल्ह्यामध्ये दहा हजार महिलांना याचं वाटप झालं आहे आणि अजूनही आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये अर्ज करावे जेणेकरून त्यांनाही त्या ठिकाणी याचा लाभ मिळेल. ते ई रिक्षा उपलब्ध करणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून महिलांना परवाना, परमिट, बेंच बिल्ला, प्रशिक्षण असं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला ही काही चालवता येत नाही, पण अगदी सोपं आहे. ई रिक्षा आहे म्हणजे चार्जिंगवाली रिक्षा असल्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारे त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. शक्यतो हे शहरी भागामध्ये, शहरी आणि ग्रामीण भागातील गरजू महिलांना अनुदान तत्वावर हे मिळणार आहे. तर अशा पद्धतीने ई रिक्षा योजना तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. आता तुम्ही तुमच्या बा-, महिला बालविकास विभाग करू शकता किंवा समाज विकास अधिकारी असतील किंवा नरेगा जिल्हा परिषदेमध्ये करू शकता, बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे अर्जाची मागणी करू शकता, नगरपालिका असेल, नगरपंचायत, त्याचबरोबर, अ, जिल्हा स्त्री रुग्णालय परिषद, अशा ठिकाणी सगळ्या ठिकाणी याचे अर्ज त्या ठिकाणी केलेले आहेत. महिलांनी यासाठी अर्ज करावेत असं सरकारकडून देखील वेळोवेळी सांगण्यात येत आहे. महिला व बालविकास वि-, अधिकारी असतील, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ताई असतील तर त्याही त्यामध्ये सांगत आहे. तर महिलांमध्ये रोजगार निर्माण व्हावा, महिलांना एक प्रकारे आर्थिक स्थैर्य व्हावं, तर यासाठी दृष्टीने योजना सुरू करण्यात आली आहे. तर नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते अनुदान मिळणार आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त माता भगिनीला, गरजू माता भगिनीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.